लोकसभा निवडणुकीनंतर मराठवाड्याच्या राजकारणाचा नूरच पालटलाय. मराठवाड्याच्या राजकारणाची संपूर्ण परिस्थिती बदलून गेलेली आहे. मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याचं राजकारण हे महायुतीच्या विरोधात वाहत आहे. महायुतीला या मराठवाड्यातल्या एकाही जिल्ह्यामध्ये पोषक वातावरण आहे अशी परिस्थिती नाही. आपण मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याचा आढावा एका स्वतंत्र भागामध्ये घेणार आहोत, विविध भागामध्ये घेणार आहोत. आज आपण सुरुवात करूया मराठवाड्यातला एक अत्यंत महत्त्वाचा असलेला जिल्हा dharashiv जिल्हा, ज्याचं की पूर्वी नामकरण उस्मानाबाद असं होतं. तर या उस्मानाबाद जिल्ह्याची आजची राजकीय परिस्थिती नेमकी कशी आहे आणि महायुतीची अवस्था या लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीची आहे त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, आपण सर्वजण जाणता की उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे omrajenimabalkar हे तीन लाखापेक्षा अधिक मताने या मतदारसंघामध्ये विजयी झालेले आहेत. आणि या मतदारसंघामध्ये येणाऱ्या उमरगा, तुळजापूर, उस्मानाबाद कळंब, भूमपरंडा, औसा आणि बार्शी अशा चार अशा सहा विधानसभा मतदारसंघातून ओमराजेंना भरपूर अशी लीड मिळालेली आहे. ही लीड केवळ ओमराजे उमेदवार होते म्हणून मिळाली किंवा ते ठाकरे गटाचे उमेदवार होते म्हणून ठाकरेंच्या सहानुभूतीवर मिळाली अशी परिस्थिती नाही. भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या विरोधातलं वातावरण याही जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाल्याचं आपल्याला लोकसभेत बघायला मिळालं. आणि आज जेव्हा आपण या जिल्ह्याचा सर्वे करतो किंवा जिल्ह्याच्या विधानसभा मतदारसंघांचा आपण जेव्हा अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा असं लक्षात येतं की या जिल्ह्यातून महायुती हद्दपार होते की काय. जबाबदारीने मी हे स्टेटमेंट केलेलं आहे की या जिल्ह्यातून महायुती हद्दपार होते की काय, कारण या जिल्ह्यामध्ये आज महा एक जर उस्मानाबादची जागा सोडली विधानसभेची तर बाकी सगळ्या जागेंवर महायुतीचे उमेदवार आहेत, कुठे भाजपाचे आहेत, कुठे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार तिथे विजयी झालेले आहेत. परंतु आज अशी परिस्थिती या जिल्ह्यामध्ये निर्माण झाल्याची आपल्याला बघायला मिळते आहे की महायुतीचा एकही उमेदवार या भागातून निवडून येईल की नाही आज असलेल्या लोकांच्या पैकी, असा प्रश्न सध्या या जिल्ह्यामध्ये उपस्थित केला जातोय. आणि अभ्यासक जेव्हा जेव्हा या जिल्ह्यावर चर्चा करतात किंवा या जिल्ह्याच्या आजच्या राजकीय परिस्थितीविषयी जेव्हा जेव्हा विश्लेषकांमध्ये किंवा निवडणूक अभ्यासकामध्ये चर्चा होते तेव्हा हा मतदारसंघ, हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ हा पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूला झुकलेला आज तारखेला आपल्याला बघायला मिळतो आहे. आता उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या ज्या सहा विधानसभा आहेत त्याची काय परिस्थिती आहे बघा की उमरगा विधानसभामध्ये शिवसेनेचे जे ज्ञानराज चौगुले आमदार आहेत ते शिवसेना मूळ शिवसेनेचे आमदार म्हणून ते विजयी झालेले होते दुसऱ्यांदा, आणि त्यांनी ठाकरे गटांबरोबर गद्दारी करून ते शिवसेनेबरोबर गेले आहेत. म्हणजे गुवाहाटी फेम तेही आमदार आहेत आणि गुवाहाटी फेम आमदाराच्या विरोधात संपूर्ण मतदारसंघामध्ये आता सुप्त विरोधाचे लाट असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय की या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा किंवा महाविकास आघाडीचा कोणीही व्यक्ती निवडून येऊ शकतो अशा प्रकारची चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झालेली आहे. अर्थात ज्ञानराज चौगुले यांचं सीट उमरगा विधानसभा मतदारसंघामध्ये धोक्यात असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. तुळजापूरमध्ये ranajagjitshingpatil हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नींचा अर्चनाताई पाटील यांचा दारुण पराभव झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि त्या पराभवाचा परिणाम तुळजापूर लोकसभा मत विधानसभा मतदारसंघावरही खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला बघायला मिळतोय. आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आता महाविकास आघाडीच्या दिशेनं वारं वाहताना आपल्याला तिथे बघायला मिळतंय. तेव्हा ranajagjitshingpatil यांना तुळजापूर मतदारसंघामध्ये फटका बसू शकतो अशा प्रकारची आजची परिस्थिती तिथं असल्याची चर्चा आणि विश्लेषकांचं मत आहे. भूमपरांडा मतदारसंघामध्ये राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्यासारखा एक अत्यंत तगडा, आर्थिकदृष्ट्या अत्यंत बलवान असलेला आणि सर्व क्षेत्रामध्ये अत्यंत जोरदारपणानं आक्रमकपणे भूमिका मांडून काम करणारा नेता आज आमदार आहे. परंतु भूम परांडा या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास ऐंशी हजाराची लीड ओमराजेंना लोकसभेमध्ये मिळाली, शिवसेना ठाकरे गटाला मिळाली आणि संपूर्ण वातावरण या मतदारसंघाचं tanajisavant यांच्या विरोधात असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आणि महाविकास आघाडीचा कोणीही उमेदवार याही मतदारसंघामध्ये चांगल्या मताने विजयी होऊ शकतो अशी परिस्थिती आपल्याला तिथे बघायला मिळते. उस्मानाबाद आणि कळंब हा जो मतदारसंघ आहे, dharashiv कळंब हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे कैलास पाटील हे आमदार आहेत आज आणि ते ठाकरे गटाबरोबर एकनिष्ठ राहिलेले आहेत. एक अत्यंत शांत स्वभावाचा, सोज्वळ व्यक्तित्वाचा व्यक्ती म्हणून कैलास पाटील यांचा परिचय आहे आणि चांगल्या पद्धतीनं लोकांशी जुळून राहून, सामान्य लोकांशी मिळून मिसळून राहून काम करणारा हा कार्यकर्त्याला उस्मानाबाद कळंब विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा या मतदारसंघातले मतदार संधी देतील अशी परिस्थिती आहे आणि तिथेही महायुतीची डाळ शिजण्याची शक्यता आज तारखेला दिसत नाही. औसा मतदारसंघातली औसा मतदारसंघ जो आहे विधानसभा मतदारसंघ, हा मतदारसंघ सुद्धा dharashiv लोकसभा मतदारसंघाला जोडला गेलेला आहे आणि या मतदारसंघातून पस्तीस हजार इतकी लीड omrajenimbalkar यांना मिळालेली आहे. औसा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आमदार आहे आज तारखेला abhimanyupawar, जे की देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे मानले आणि समजले जातात, परंतु त्यांच्याही मतदारसंघामधून पस्तीस हजाराची लीड omrajenimbalkar यांना मिळालेली आहे. औसा मतदारसंघामध्ये आज तारखेला संमिश्र वातावरण असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजे औस्यातली जनता ही आज तारखेला दोन डगरीवर आहे. अर्धी मंडळी ही abhimanyupawar नको म्हणणाऱ्यापैकी आहे, तर अर्धी मंडळी आजही abhimanyupawar यांना एक संधी मिळाली पाहिजे या विचाराचे सुद्धा या मतदारसंघामध्ये असल्याची आपल्याला बघायला मिळत आहे. बार्शी मतदारसंघामध्ये जे आता राजा राऊत हे तिथे उमे आमदार आहेत, खरं म्हणजे शिवसेना ठाकरे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि या राजा राऊतांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा लोकसभेला पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूनं जनतेनं कौल दिलेला आहे आणि त्यामुळं राऊतांचं आमदारकी या निवडणुकीमध्ये धोक्यात येणार आहे अशा पद्धतीचा सर्वे पुढे येतोय, अशा पद्धतीचा अहवाल पुढे येतोय. ही परिस्थिती आपण जर विचारात घेतली आणि या परिस्थितीचा अभ्यास केला तर dharashiv लोकसभा मतदारसंघामधून महायुती हद्दपार होणार आहे का, किंवा जे खास करून चार मतदारसंघ dharashiv जिल्ह्याचे म्हणून आहेत, उमरगा, तुळजापूर, dharashiv आणि भूमपरांडा, या चार मतदारसंघामध्ये पैकी जे तीन आमदार आज महायुतीचे आहेत हे तिन्ही आमदार पराभवाच्या छायेमध्ये आहेत का, अशा प्रकारची परिस्थिती सध्या आपल्याला बघायला मिळते. मात्र एक गोष्ट दुसरी या मतदारसंघाचा सर्वे करताना किंवा अभ्यास करताना लक्षात आलेली आहे ती म्हणजे नुकतंच काँग्रेसचे बसवराज पाटील मुरुमकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि बसवराज पाटील यांचं उस्मानाबाद बरोबर असलेलं नातं, लातूर जिल्ह्याबरोबर असलेलं नातं, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचं असलेलं प्रचंड मोठं संघटन, त्यांच्या मा पाठीमागं असलेला अल्पसंख्य समाजाचा एक मोठा वर्ग, एक मोठा मतदार या वेळेला तरी ऍक्टिव्ह होणार आहे का नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये हा ऍक्टिव्ह झाला नाही ही गोष्ट सत्य आहे, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये हा ऍक्टिव्ह होणार आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न आता या भागामध्ये पडलेला आहे. भारतीय जनता पार्टी ही बसवराज पाटील यांना किती ताकद देणार आहे, बसवराज पाटील यांच्यावर किती जबाबदारी टाकणार आहे, बसवराज पाटील यांना या मतदारसंघामध्ये या दोन जिल्ह्यामध्ये काम करण्यासाठी किती ताकद आणि शक्ती देणार आहे यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि बसवराज पाटील या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये जर ताकदीने सक्रिय झाले तर जो काही आता भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचा दारुण पराभव होणार आहे, या पराभवामध्ये थोडासा एक वेगळा फरक पडलेला आपल्याला बघायला मिळू शकतो. आणि किमान दोन जिल्ह्यामधून काही जागा basavrajpatil महायुतीच्या बाजूनं खेचू शकतात किंवा त्या राखू शकतात किंवा त्या राखण्यामध्ये त्यांना यश येऊ शकतं, अशी आता या मतदारसंघामध्ये आपल्याला चर्चा बघायला मिळते. साधारण आणि सोप्या भाषेतला प्रश्न असा आहे की उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघाचं भवितव्य जे आहे हे आता basavrajpatil यांच्या नियोजनावर, त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या प्रत्यक्ष मेहनतीवर किंवा कशा पद्धतीनं ते या मतदारसंघामध्ये आपली फिल्डिंग लावून काम करतात त्यावर अधिक असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अशी चर्चा होती की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना भारतीय जनता पार्टी dharashiv मतदारसंघामध्ये धाराशिवची उमेदवारी देणार आहे, परंतु असं घडलं नाही आणि बसवराज पाटलांना उमेदवारी न देता ही जागा राष्ट्रवादीला सोडली आणि राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील लढल्या आणि पडल्या. बसवराज पाटलांना जर dharashiv Lok Sabha मतदारसंघाची उमेदवारी दिली असती तर कदाचित या मतदारसंघाचं चित्र वेगळं आपल्याला बघायला मिळालं असतं. जेव्हा omrajenimabalkar आणि basavrajpatil यांच्यामध्ये लोकांना निवड करण्याचा अधिकार लोकांच्या हाती जेव्हा दिला गेला असता तेव्हा त्यांनी basavrajpatil यांना आपली पसंती सुद्धा दिली असती, कारण तो हा एक मास लीडर आहे, सर्वसामान्यांच्या अडचणीला धावून जाणारा किंवा अत्यंत संयमानं राजकारण करणारा किंवा चारित्र्याच्या उच्च पातळीवर, राजकीय चारित्र्याच्या उच्च पातळीवर राहून काम करणारा हा कार्यकर्ता आहे. आणि अशा या कार्यकर्त्याच्या किंवा अशा या नेत्याच्या खांद्यावर आता dharashiv जिल्ह्याची संपूर्ण कमान आलेली आहे, तशी ती लातूर जिल्ह्याची सुद्धा आलेली आहे. लातूरच्या उदगीर असेल, लातूर शहर असेल, औसा तालुका असेल, अहमदपूर असेल, या भागामध्ये basavrajpatil नावाचं खूप मोठं गारूड आहे किंवा कमांड आहे. आता basavrajpatil किती ऍक्टिव्ह होतात म्हणण्यापेक्षा बसवराज पाटलांना भारतीय जनता पार्टी किती ऍक्टिव्ह करते त्यावर आता या जिल्ह्यांचं भवितव्य अवलंबून आहे. लातूरच्या विषयावर आपण सविस्तर नंतरच्या भागामध्ये बोलणार आहोत. आज मात्र dharashiv मतदारसंघामधून महायुती हद्दपार होते की काय अशी परिस्थिती पूर्णपणे निर्माण झाली आहे. यामध्ये काही वेगळा बदल घडला तर तोही आपल्यासमोर भविष्यामध्ये घेऊन येऊ येऊ पण आज मात्र दोन गोष्टी पक्क्यात झालेल्या आहेत किंवा पक्क्यात दिसत आहेत की धाराशिवचे आजचे विद्यमान महायुतीचे आमदार पराभवाच्या पूर्णपणे छायेत आहेत आणि या आमदारांचं भवितव्य किंवा महायुतीचं भवितव्य हा बसवराज पाटलांच्या ऍक्टिव्ह होण्यावर अवलंबून आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टींवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.